नमस्कार, मी रुपेश दरक. नमस्कार लाईव्हच्या व्हिडीओ बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन.
सगरोळीत विद्यार्थ्यांकडून डॉक्टर कलाम यांना अनोखी श्रद्धांजली. कृत्रिम पाऊस कसा पाडतात? राजपुरोहित पुन्हा गोत्यात, निवडणूक आयोगाला दिली खोटी माहिती. खोडवेकर लागले कामाला, नांदेड जिल्हा परिषदेसमोरील अतिक्रमण हटवले.
आता बातमीपत्र विस्ताराने. कुलाबा विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजपुरोहित आता निवडणूक आयोगाच्या रडारावर आहेत, कारण आमदार राजपुरोहित यांचे आणि कुटुंबियाचे दोन वेगवेगळे मतदार ओळखपत्र असल्यास माहितीच्या अधिकारात उघड झालं आहे.
भाजपचे कुलाबा विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजपुरोहित आता निवडणूक आयोगाच्या रडारवर आलेत, कारण आमदार राजपुरोहित यांचे आणि त्यांच्या कुटुंबियाचे दोन वेगवेगळे मतदार ओळखपत्र असल्याचं माहितीच्या अधिकारात उघड झालं आहे. तसंच राजपुरोहित यांनी त्यांच्या निवडणूक शपथपत्रात पत्नी राधिका पुरोहित यांचा बोगस पॅन कार्ड नंबर दोन वेळा दिल्याचंही समोर आलं आहे. या सर्वांवर कडी म्हणजे राजपुरोहित यांनी चक्क निवडणूक आयोगावरच गंभीर आरोप केलेत. भाजपचे आमदार राजपुरोहित यांची पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या धोरणावर टीका करणारी ही व्हिडिओ क्लिप प्रसिद्ध झाली आणि एकच खळबळ उडाली. यानंतर राजपुरोहित यांच्याकडून स्पष्टीकरण मागवण्यात आलं. त्यांची मुदतही संपली तरी त्यांच्यावर अजून कारवाई झालेली नाही. आता त्यांची बनवेगिरी उघड झाली आहे. त्यांनी निवडणूक आयोगाचीच फसवणूक केल्याचं माहितीच्या अधिकारात उघड झालं आहे. आमदार राजपुरोहित यांचे स्वतःची पत्नी राधिका आणि मुलगा सूरज यांचे प्रत्येकी दोन वेगवेगळ्या निवासस्थानाचे मतदार ओळखपत्र असल्याचं समोर आलंय. तसंच निवडणूक शपथपत्रात पत्नी राधिका यांच्याविषयी दिलेल्या माहितीमध्ये पॅन कार्ड नंबर दोन ठिकाणी 11 अंकी असल्याचं दाखवण्यात आलंय, जे नियमानुसार बोगस असल्याचं सिद्ध होतंय. एका वृत्तवाहिनीशी बोलताना याबद्दल राजपुरोहित यांनाच विचारलं. त्यांनी निवडणूक आयोगावर गंभीर आरोप केले. निवडणुकीत आयोगाच्या शपथपत्रात दिलेली माहिती खोटी ठरली तर विजयी उमेदवारांचं सदस्यत्व रद्द होऊ शकतं, पण आमदार राजपुरोहित यांनी तर थेट निवडणूक आयोगालाच आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलं आहे. त्यामुळे लोकशाहीचा प्रमुख आधारस्तंभ असलेलं निवडणूक आयोग काय निर्णय घेते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
पाऊस पाडण्यासाठी ढगातल्या बाष्पांची क्षमता, तापमान, वाऱ्याची दिशा आणि वेग असे घटक आवश्यक असतात. यातला कोणत्याही एका घटकाचा असमतोल झाल्यास पाऊस कमी पडतो.
कृत्रिम पाऊस पडण्यासाठी ढगातल्या बाष्पाची क्षमता, तापमान, वाऱ्याची दिशा आणि वेग असे घटक आवश्यक असतात. यातल्या कोणत्याही एका घटकाचा असमतोल झाल्यास पाऊस कमी पडतो. अशा वेळी ढगातलं बाष्प वाढवून बाष्प विशिष्ट तापमानाला थंड केलं की त्याचं पाण्याच्या थेंबामध्ये रूपांतर होतं. कृत्रिम पावसासाठी हेच तंत्र वापरतात. समुद्र सपाटीपासून 7 ते 12 हजार फुटाच्या उंचीवर उड्डाण करत असताना हवा तसा ढग दिसला की या ढगात विमानाच्या पंखात दडलेले फ्लेअर्स रिलीज करतात. रसायनांची ढगावर फवारणी होते.
फवारणीनंतर अर्धा ते पाऊण तासात पाऊस पडतो. अर्थात कृत्रिम पावसाला काही मर्यादा जरूर आहेत. अशा पावसामुळे दुष्काळावर पूर्ण मात करता येत नाही, पण टंचाईची तीव्रता काही प्रमाणात कमी करता येते. एखाद्या ढगावर फवारणी केल्यानंतर वाऱ्यामुळे हे ढग कोणत्या दिशेने जातील यावर नियंत्रण राहत नाही. त्यामुळे पाऊस पडतो खरा, पण जिथं पर्जन्यमापक नसला की त्याची नेमकी नोंद होत नाही. महाराष्ट्रात 2003 साली झालेल्या प्रयोगावेळी नेमकी यामुळेच पावसाची नोंद झाली नाही. यामुळे कृत्रिम पावसाचा प्रयोग फसल्याची ओरड झाली होती.
वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. आपण पाहत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate,
happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate,
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक,
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंगमध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. सगरोळी येथील विद्यार्थ्यांकडून डॉक्टर कलाम यांना अनोखी श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी सगरोळीवासियांना डॉक्टर कलाम यांचे जीवनदर्शक करण्यात आले. हे प्रदर्शन पाहण्यासाठी सगरोळीसह परिसरातील विद्यार्थी व ग्रामस्थांची मोठी गर्दी झाली होती.
सगरोळी येथील संस्कृती संवर्धन मंडळ संस्थेच्या निवासी वसतिगृहातील विद्यार्थ्यांनी माजी राष्ट्रपती तथा missile man doctor APJ Abdul Kalam यांना श्रद्धांजली म्हणून दिनांक 1 ऑगस्ट रोजी एक अनोखा उपक्रम राबवून कलाम यांच्या जीवनचरित्रावर आधारित लेख, कविता, वृत्तपत्रातील कात्रणे व विविध साहित्यांचे प्रदर्शन भरविले होते. या साहित्य प्रदर्शनाचे उद्घाटन सौ श्रद्धा देशमुख यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी श्रद्धा देशमुख यांनी विद्यार्थ्यांनी भरविलेल्या साहित्य प्रदर्शनाचे कौतुक करून विद्यार्थ्यांशी डॉक्टर कलाम यांचे जीवन दर्शन सगरोळीवासियांना घडवून दिले असल्याचे मत व्यक्त केले. हा कार्यक्रम संस्थेच्या सरदार मुली, बालक मंदिर, सेवाश्रम व बालग्राम आदी निवासी वसतिगृहातील विद्यार्थ्यांनी घडवून आणला होता. विद्यार्थ्यांना डॉक्टर कलाम यांच्या जीवनाविषयी माहिती मिळावी, त्यांनी देशातील केलेल्या देशसेवा सर्वांपर्यंत पोहोचावी व विद्यार्थ्यांना डॉक्टर कलाम यांच्या कार्याचा अभिमान वाटावा व ते स्वतः डॉक्टर कलाम यांच्या विचाराकडे प्रेरित होऊन या विद्यार्थ्यांमधून एखादा डॉक्टर कलाम तयार व्हावा असे या आयोजित साहित्य प्रदर्शन कार्यक्रमाचे मुख्य उद्देश असल्याचे वसतिगृहाचे अधीक्षक विकास धकाते, लक्ष्मीकांत इनामदार व संतोष कल्लेवार यांनी आमचे नमस्कार लाईव्हचे प्रतिनिधी यादव लोकडे यांच्याशी बोलताना सांगितले. माजी राष्ट्रपती तथा मिसाईल मॅन डॉक्टर APJ Abdul Kalam यांना श्रद्धांजली म्हणून राबविलेल्या या अनोखा उपक्रमात जवळपास 1,500 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. विद्यार्थ्यांनी भरविलेले हे प्रदर्शन पाहण्यासाठी सगरोळीसह परिसरातील विद्यार्थी व ग्रामस्थांनी मोठी गर्दी केली होती. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी Darkashe sir, Kasralu sir, Parsure sir, Birkure sir, Kalam sir, Kamble sir, Lade sir, Kulkarni sir, Naleshwar madam, Kulkarni madam यांच्यासह सर्व सेक्टर मंडळींनी परिश्रम घेतले.
नांदेड जिल्हा परिषदेसमोरील आज अतिक्रमण हटवण्यात आले. महानगरपालिकेचे आयुक्त खोडवेकरांनी केलेल्या अतिक्रमणबद्दल कारवाईचे सर्व नागरिकांकडून कौतुक होत आहे.
नांदेड जिल्हा परिषदेसमोरील आज अतिक्रमण हटविण्यात आले. महानगरपालिकेचे आयुक्त खडवेकरांनी केलेल्या अतिक्रमणाच्या कारवाईबद्दल सर्व नागरिकांकडून त्यांचे कौतुक होत आहे. पण हा प्रत्येकासाठी न्याय सारखा असेल का, याबद्दल साशंकच आहे. तसेच आज शिवाजीनगर भागामधीलही अतिक्रमण हटविण्यात आले. अतिक्रमण हटविल्याने जिल्हा परिषद समोरील भाग नागरिकांसाठी मोकळा झाला. जिल्हा परिषदेसमोरील असलेले फळांचे गाडे तसेच इतर गाडे उठविण्यात आले. दुचाक्याही काढण्यात आल्या. ही केलेली कारवाई योग्यच आहे आणि अशा अतिक्रमणाच्या कारवाया झाल्याच पाहिजे व अतिक्रमण काढल्याने रस्ते मोकळे वाटतात, पादचाऱ्यांनाही काही त्रास होत नाही व वाहतूक सुरळीत राहते. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. सरकारची ही दुप्पटी भूमिका आहे. संसदेचं कामकाज चालू न देण्याची सरकारची इच्छा आहे, खडगेंचा आरोप. काँग्रेसला समर्थन देत आम आदमी पार्टीचाही लोकसभेच्या कामकाजावर 5 दिवसासाठी बहिष्कार. दिल्ली 25 जणांच्या निलंबनानंतर लोकसभेत आता काँग्रेसचे केवळ 19 खासदार. परभणीवर दुष्काळाचे ढग, जनावरांना घेऊन शेतकऱ्यांचं गावाबाहेर बस्तान. पुणे मुंबई एक्सप्रेस वेवर धोकादायक ठिकाणी जाळ्या बसविण्यास सुरुवात. आजचा सुविचार, कुणीतरी येऊन बदल घडवतील याची वाट बघत बसण्यापेक्षा स्वतःच होणाऱ्या बदलाचा भाग व्हा. संदेश साठम, नमस्कार लाईव्ह वाचक.
शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन.
सगरोळीत विद्यार्थ्यांकडून डॉक्टर कलाम यांना अनोखी श्रद्धांजली. कृत्रिम पाऊस कसा पाडतात? राजपुरोहित पुन्हा गोत्यात, निवडणूक आयोगाला दिली खोटी माहिती. खोडवेकर लागले कामाला, नांदेड जिल्हा परिषदेसमोरील अतिक्रमण हटवले.
आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.